बहुजन आघाडीच्या.
काय झालेलं नक्की या ठिकाणी आणि किती स्फोट झालेले?
अ, स्फोट किती झाले कल्पना नाही, कारण भरपूर स्फोट झाले तिथे, कोणी मोजू शकत नाही असे इतके स्फोट झालेले. तिथे बाजूलाच रेसिडेन्शियल एरिया पूर्ण. खरं तर इथे फायर ऑडिटचा खूप मोठा प्रश्न आहे. इथे अतिरिक्त बांधकाम करून ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या पूर्णपणे भाडेतत्वावर देऊन सगळा नफा कमावण्याचा इथं भरपूर मोठा त्याचं पुढे हे करतायत, पुढे भाडेतत्वावर देत आहेत आणि नफा कमावण्याचा फक्त मार्ग यांचा आहे. यामुळे एखादी घटना घडलीच तर मोठा अनर्थ होऊ शकतो इथे. इथे ह्या वर्षात एक ते दीड वर्षात कमीत कमी तिसरी घटना आहे. याच्या मागच्या रस्त्यावर पण मला वाटतं दीड वर्षापूर्वी घटना झालेली. इथे नवीन बांधकाम करताना गॅस कटिंग म्हणजे मोठा सिलेंडर होता आतमध्ये याचा, पूर्वीची कंपनी होती त्यांनी सिलेंडर केलेला, त्याची कटिंग करतानाही मोठा स्फोट झालेला आणि आताची घटना आहे. तर खरं तर हा डीसीआर नुसार कुठलंही कुठलंही विकास नियंत्रण नियमावलीचं उल्लंघन करत, सगळं उल्लंघन करत इथे सगळं बांधकामं चालली आहेत, कंपन्या सगळं उल्लंघन करतायत सगळ्या नियमाचे, म्हणून अशा घटना घडतायत.
नक्की आतापर्यंत काय माहिती समोर येते? स्फोट झाले तिथे लाईट परिसरातील गेलेले नागरिक भयभीत झालेले आहेत, काय करावं समजत नाहीये.
तुम्हाला सांगतो, जसे स्फोटचा आवाज आला लोक भयभीत होऊन बाजूचा एरिया आहे आमचा लगतचा, तिथे लुईसवाडीत आश्रय घ्यायला गेले, सर्व लोक तिकडे गेलेत. खूप भयभीत वातावरण, इथे कधीही काही होऊ शकतं. इथे मोठमोठ्या कंपन्या आहेत, इथे हेवी इंडस्ट्री आहेत, इथे I T industry आहेत, असं खूप मोठे इंडस्ट्रीचे वेगवेगळे प्रकार आहेत. इथे केमिकल झोन आहेत, या झोनमुळे कधीही इथे अपघात घडण्याच्या घटना आहेत आणि इथे खरं तर फायर ऑडिटच होत नाहीयेत असा आमचा आक्षेप आहे. आणि इथे अतिरिक्त बांधकामामुळे जिथे फायर रेग्युलेशन रेग्युलेशन बसत नाहीत असे अतिरिक्त बांधकाम केलेत, त्यामुळे इथे जर एखादा अपघात घडला तर तो कंट्रोलमध्ये आणण्यासाठी, नियंत्रणात आणण्यासाठी इथे व्यवस्था नाहीये.